पांढऱ्या शुभ्र शिधापत्रिका धारक कुटुंबासाठी आनंदाची बातमी. पांढऱ्या शुभ्र शिधापत्रिका धारक कुटुंबांना मिळणार महात्मा फुले जन आरोग्य योजनेचा लाभ. महाराष्ट्र शासनाच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने दिनांक 18 जून 2024 रोजी पत्र काढले. त्या पत्रात उल्लेख केला आहे की पांढऱ्या शुभ्र शिधापत्रिका आधार कार्डशी संलग्न करण्याच्या सूचना केल्या आहेत. शुभ्र शिधापत्रिका ही आधार कार्डशी संलग्न केल्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत व प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचा लाभ पांढऱ्या शुभ्र शिधापत्रिका धारक कुटुंबांना मिळणार आहे. आयुष्यमान कार्ड मिळवण्यासाठी शिधापत्रिका आधार कार्डशी संलग्न करणे आवश्यक आहे. तेव्हा आरोग्य योजनेचा लाभ मिळण्यासाठी लवकरात लवकर शिधापत्रिका आधार कार्डशी संलग्न करावी व आरोग्य योजनेचा लाभ मिळवावा.